अध्याय एक. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्त्य द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम एक नित्य विमलमचल सर्वधि साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुअत नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु. एक. जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता. दोन. जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाची पतित पावना, रमारमणा विश्वेशा. तीन. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य, तेजवर्णिले न जाय. चार. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्यांसमान, शुभ्रवर्ण विराजती. पाच. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे ते हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष. सहा. वत्सलांछनाचे भूषण, चेती प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी. सात. नाभिकमल सुंदर अती, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ चननी तेची पै. आठ. जानुपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृते, रक्तपंकजासमान. नऊ. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्मशंख चक्र, चार हस्ती आयुधे. दहा. कांसे कसिला पितांबर, विद्युल्लतेसम तेजपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभय जंघा दिसताती. अकरा. जेथे भागचंद सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, ज्याते अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषीवर्य. बारा. ज्याते कमला करे चुरीत, संध्यारागा समान राक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णित वेद शिणले. तेरा. चौदा विद्या चौसष्ट कला, ज्याते वर्णित थकल्या सकळा, ऐशा त्या परम मंगला, अल्पमती केवी वर्णू. चौदा. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, लिहून शकले महिमांवर, तेथे पामा मी काय. पंधरा. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमुतया. सोळा. त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयांची. सतरा. जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू. अठरा. मंगल कार्याकरिता स्मरण, विघ्न जाती निरसोन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांतसार कळेपा. एकोणीस. सकल कार्यारंभी जाणा, करीती ज्याच्या नामस्मरण, ज्याच्या वरप्रसादे नाना, ग्रंथरचना करीती कवी. वीस. तया मंगलासी साष्टांग नमन, करुनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, निर्विघ्नपणे होवो हे. एकवीस. जिचा वरप्रसाद मिळता, मूध पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियली. बावीस. मूर्ती ती अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होवोन, ग्रंथरचना करवावी.
तेवीस. जो अज्ञानतिमिरनाशक, अविद्या काननच्छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. चोवीस. ज्याचिया कृपे करून सच्छिष्या लाधे दिव्यज्ञान, तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चये. पंचवीस. तेवी असता मातापितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांचिया नमस्कार, वारंवार साष्टांग. सव्वीस. मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोराळ, ती पुरविणार दयाळ, सद्गुरुराज आपणची. सत्तावीस. नवमास उदरी पाळिले, प्रसववेदनांते सोशिले, कौतुके करुनी वाढविले, रक्षियेले आजवरी. अठ्ठावीस. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन, चरणी तयांच्या करीतसे. एकोणतीस. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीलाविग्रही अत्रिकुमार, दत्तात्रेय नमियेला. तीस. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेजमीत, विद्युल्लते समान. एकतीस. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना. बत्तीस. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जात जो. तेहत्तीस. त्या परब्रह्मासी नमन, करोनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. चौतीस. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पस्तीस. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. छत्तीस. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सदतीस. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्मप्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. अडतीस. नाना विद्याकला अस्तालागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेने सुटला परमार्थ. एकोणचाळीस. धर्मसंस्थापना कारणे, युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे, जगतपतीचे कर्तव्य. चाळीस. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिकमतवादी मातले, आर्यधर्माविरुद्ध. एक्केचाळीस. मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. बेचाळीस. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. त्रेचाळीस. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. चव्वेचाळीस. त्यांसी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी, आपुला विख्यात महिमा जनी, गावयाचे योजिले. पंचेचाळीस. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैलतीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मीन तेथे जाहलो. सेहेचाळीस. किंवा अफाट गगनासमान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. सत्तेचाळीस. पिपिलिक म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे. अठ्ठेचाळीस. तैसी असे माझी आळ, बाळ जाणुनी लडिवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. एकोणपन्नास. करता आणि करविता, तुची एक स्वामीनाथा, माझी अठाई वार्ता, मीपणाची नसेची.
पन्नास. ऐसी ऐकुनिया स्तुती, संतोषनी स्वामी राजमूर्ती, कविलागी अभय देती, वरदहस्ते करोनी. एक्कावन्न. उणे न पडे ग्रंथांत, सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. बावन्न. ऐसी एकोनी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होवोनी लेखणी, ग्रंथसमाप्तीप्रती होवो. त्रेपन्न. आता नमो साधुवृंद, ज्यासी नाही भेदाभेद, ते स्वात्मसुखी आनंदमय, सदोदित राहती. चौपन्न. मग नमिले कविश्वा, जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. पंचावन्न. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. छप्पन्न. कवी कुलमुकुटावतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष, प्रिय जगी जाहली. सत्तावन्न. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान, तयांचे चरण नमियेले. अठ्ठावन्न. ईश्चरणी जडले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमेत, वरप्रसादाकारणे. एकोणसाठ. अहो तुम्ही संतजनी, मज दिनावरी कृपा करोनी, आपण हृदयस्थ राहोनी, ग्रंथरचना करवावी. साठ. आता करू नमन, जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विद्वान, श्रवणी सादर बैसले. एकसष्ट. महापंडित आणि चतुर, ऐसा श्रोतृ समाज थोर, मतिमंद मी त्यांच्यासमोर, आपले कवित्व केवी आणू. बासष्ट. परिथोरांचे लक्षण, एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण, आदर करीती तयाचा. त्रेसष्ट. संस्कृताचा नसे गंध, मराठीही न ये शुद्ध, नाही पढलो शास्त्रछंद, कवित्वशक्ती अंगी नसे. चौसष्ट. परी हे अमृत जाणोनी, आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृतवाणी, तियेकडे न पहावे. पासष्ट. न पाहता जी अवगुण, ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण, एवढी विनंती कर जोडोनी, चरणी आपुल्या करीतसे. सहासष्ट. स्वामींच्या लीला बहुत, अस्ति प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ, पसरेल समुद्रसा. सदुसष्ट. त्या महोदधीतुनी पाही, अमोल मुक्ताफळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाही, अवमान काही न करावा. अडुसष्ट. की हे उद्यान विस्तीर्ण, तयामाजी प्रवेश करून, सुंदर कुसुमे निवडून, हार त्यांचा गुंफिला. एकोणसत्तर. कवी होवोनिया माळी, घाली श्रोत्यांच्या गळी, उभा ठाकोनी बद्धांजुळी, करी प्रार्थना सप्रेमे. सत्तर. अहो या पुष्पांचा सुवास, तृप्त करील आपुले मानस, हा सुगंध नावडे जयास, तेची पूर्ण अभागी. एकाहत्तर. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल, वदविता स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णुकवी. बहात्तर. वैराग्य प्रत्यक्ष शंकर, तेजे कैसा सहस्त्रकर, दुष्टा केवळ सूर्यपुत्र, भक्ता माते समान. त्र्याहत्तर. यतिराजपदकल्हार, विष्णुकवी होऊनी भ्रमर, ज्ञानमधुस्तव साचार, रुंची तेथे घालीतसे. चौऱ्याहत्तर. इति श्रीस्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत, आदरे भक्त परिसोत, प्रथमोध्याय गोढा. पंचाहत्तर. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवतु.